स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल आपण pesa case update विषयी एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं उद्या पेसा केसची सुनावणी आहे आणि सुनावणी झाल्यानंतर जे पण अपडेट असेल ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने देईल. तर त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांच्या प्रतिसादामध्ये आपल्याला कॉल SMS आले की नक्की सुनावणी झाली असेल आज तर काय निर्णय झाला, पुढील आपल्या भरती प्रक्रिया होणार आहे. यामध्ये 17 संवर्गातील वेगवेगळ्या पदभरती आहे. यामध्ये talathi भरती म्हणा, vanrakashak म्हणा, नाहीतर इतर arogya sevak, gramsevak म्हणा आणि त्यासोबत इतर 17 संवर्गातील वेगवेगळ्या पदभरती आहे. त्यांचा काय निर्णय झाला, नक्की काय अपडेट आहे, त्यावरती एक व्हिडिओ बनवा. बहुतेक विद्यार्थ्यांनी कॉल केले, SMS केले, तर त्यावरती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देणार आहे की जी आज सुनावणी झाली आहे तर सुनावणी नक्की काय झाली आहे, आज सुनावणी झाली की नाही झाली, नक्की काय अपडेट आहे, तर त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बोलणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता मी वेबसाईटला व्हिजिट केलेली आहे, दुपारी पण मी वेबसाईट चेक केली होती, तर सुनावणी आज नक्की झालेली आहे. ठीक आहे, सुनावणी पेसा केसवरती सुनावणी किंवा जे पण निर्णय असतील ते झालेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, परंतु पूर्ण अपडेट काय आहे ते वेबसाईटला अजून अपडेट झालेले नाहीये मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे जे पण ऑर्डर असेल किंवा जी पण सुनावणी झाली असेल त्याचा जो पण निर्णय असेल, काही नियमावली आली असतील तर त्या वेबसाईटला त्यांनी अजून अपडेट केलेल्या नाही. यासोबत पेसा केसच्या सुनावणीबद्दल मी बहुतेक ठिकाणी चौकशी देखील केलेली मित्रांनो, तर तिथून सुद्धा आपल्याला हेच अपडेट भेटलेलं आहे की आज सुनावणी झालेली आहे, पेसा केसवरती जी पण सुनावणी होती ती झालेली आहे, काही निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यावरती जे अपडेट आहे ते आपल्याला लवकरच वेबसाईटला कळून जाईल अशा प्रकारची आपल्याला माहिती भेटलेली आहे मित्रांनो. म्हणजे यावरून आपल्याला काय समजतंय, जो पण निर्णय असेल, जी पण सुनावणी आहे तिचा कार्यक्रम जो आहे तो आज झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, सुनावणीविषयी आपल्याला जे पण अपडेट होतं ते खरं होतं आणि आज सुनावणी झालेली आहे, परंतु जो पण निर्णय असेल, जे पण अपडेट असेल ते वेबसाईटला अजून अपडेट झालेलं नाहीये, वेबसाईटला अजून माहिती उपलब्ध नाहीये. मी आताच वेबसाईट चेक केलेली आहे, तर आज, ठीक आहे, आज 10 वाजेपर्यंत शक्यता अपडेट येईल किंवा उद्या 12 ते 1 वाजेपर्यंत आपल्याला पेसा केस विषयी जे पण अपडेट असेल, जी पण सुनावणी असेल ते आपल्याला उद्या वेबसाईटला अपडेट होऊन जाईल आणि त्यानंतर आपण त्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया आणि त्यानंतर जी पण सुनावणी असेल त्यावरती आपण चर्चा करूया. ठीक आहे, तर या व्हिडिओला बनवण्यामागचं हेच कारण आहे की बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते की आज नक्की सुनावणी झाली तर काय सुनावणी झाली, शासन निर्णय काय झाला, त्यावरती एक व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तर बहुतेक ठिकाणी आपण चौकशी देखील केलेली आहे आणि आपल्याला जर म्हटलं तर वेबसाईटला देखील मी व्हिजिट केलेली आहे, तिथे सुनावणी झालेली आहे असं प्रकारचं दाखवत आहे. ठीक आहे, परंतु जे पण अपडेट आहे, काय निर्णय झाला ते अजून काही तिथे उपलब्ध झालेले नाहीये मित्रांनो. तुम्ही देखील वेबसाईटला चेक करू शकता, आपली जी पण ऑफिशियल वेबसाईट आहे तर या वेबसाईटला तुम्ही भेट देऊन तुम्ही देखील चेक करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर अजून अपडेट झालेलं नाहीये, जसं अपडेट होईल तसं आपण यावरती चर्चा करूया आणि डिटेलमध्ये जी पण सुनावणी असेल त्यावरती आपण बोलूया. ज्या आपल्या 17 संवर्गातील वेगवेगळ्या पदभरती आहे त्यांचा निर्णय काय झाला, नक्की पदभरती कशी होणार आहे, पुढील प्रक्रिया काय असणार आहे, भरती प्रक्रियेवर काय इफेक्ट पडणार आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण जेव्हा आपण सुनावणीचा आपल्याकडे अपडेट येईल त्यावरती आपण डिटेलमध्ये बोलूया. ठीक आहे, आज किंवा उद्या नक्कीच त्यावरती आपल्याला अपडेट भेटून जाईल ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा हाच कारण आहे की तुमचे बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते की नक्की सुनावणी झाली असेल तर त्यावरती अपडेटवरती व्हिडिओ बनवा. तर त्यामागचा उद्देश हा आहे की तुम्हाला याविषयी माहिती मिळावी. ठीक आहे, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्यासोबत अजून एक महत्त्वाची माहिती देत आहे, पोलीस भरतीला आता सुरुवात झालेली आहे, तर स्पेशल पोलीस भरती 2024 ची तयारी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, पुस्तकांमध्ये तुम्हाला जर म्हटलं तर हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे असणार आहे. सर्वात जे पहिलं पुस्तक असणार आहे संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राजसाठी हे तुम्ही पुस्तक वापरू शकता. हे जे पुस्तक आहे प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळे पुस्तकं तुम्हाला बघण्यासाठी भेटतील आणि छोट्याशा पुस्तकामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला जो टॉपिक आहे तो कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्पेशल पोलीस भरती 2024च्या हेतून हे पुस्तकं लॉन्च झालेले आहे. सर्व पुस्तकं 2024ची लेटेस्ट पुस्तक असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्व लेटेस्ट पुस्तक असणार आहे, ते तुम्ही नक्कीच वापरायला विसरू नका. सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे असणार आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण सामान्य विज्ञानासाठी हे पुस्तक वापरू शकता, संपूर्ण भूगोलासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, संपूर्ण इतिहासासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. पुढे पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, त्यासोबत तंत्रज्ञान, पर्यावरण त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. सर्व पुस्तकांची जी प्राइस आहे 99 ते 100च्या आसपास तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. मार्केटमध्ये तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन हे पुस्तकं आरामशीर खरेदी करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाची पुस्तकं असणार आहे. टॉपिकनुसार वेगवेगळी पुस्तकं तुम्हाला इथं मार्केटमध्ये आलेले बघण्यासाठी भेटून जातील, जेणेकरून जसं की तुम्हाला भूगोल अभ्यासायचा आहे, इतिहास अभ्यासायचा आहे तर 17 पुस्तकं उचकण्याची गरज नाही. हे एक पुस्तक घ्या, तुमचा जो टॉपिक आहे तो कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, स्पेशल पोलीस भरतीच्या हेतून हे पुस्तकं आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. जे पण पेसा केसचं अपडेट असेल ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला सांगितलं आज सुनावणी झाली आहे, अजून अपडेट झालेलं नाही वेबसाईटला. झाल्यानंतर जो पण निर्णय असेल त्यावरती आपण डिटेलमध्ये चर्चा करूया. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.